आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एकोणतीस जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकोणतीस जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सतराशे ऐंशी जेम्स ऑगस्टस हिकी यांनी कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर नावाचे साप्ताहिक वृत्तपत्र सुरू केले. अठराशे एकसष्ट कॅन्सस हे अमेरिकेचे चौतीसावे राज्य बनले. अठराशे शहाऐंशी कार्ल बेन्झ यांना जगातील पहिल्या इंजिनचलित ऑटोमोबाईलचे पॅटंट मिळाले. एकोणीसशे पंच्याहत्तर इंडियन नॅशनल थिएटरने ती फुलराणी हे नाटक पहिल्यांदा मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिरात सादर केले. एकोणीसशे एकोणनव्वद हंगेरीने दक्षिण कोरियाशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. एकोणतीस जानेवारी रोजी घडलेले जन्म. बाराशे चौऱ्याहत्तर संत निवृत्तीनाथ, सतराशे सदोतीस थॉमस पेन अमेरिकन विचारवंत, अठराशे त्रेचाळीस विल्यम मॅक किनले अमेरिकेचे पंचवीसावे राष्ट्राध्यक्ष, अठराशे त्रेपन्न मधुसूदन राव ओडिया साहित्यिक, अठराशे साठ अंतॉन चेकॉव रशियन कथाकार व नाटककार, अठराशे सहासष्ट रोमे रोलो साहित्यिक, नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक, एकोणीसशे बावीस राजेंद्र सिंग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चौथे सरसंघचालक, एकोणीसशे चोवीस एस एन गोयंका पद्मभूषण भारतीय विपश्यना ध्यानाचे शिक्षक, एकोणीसशे बासष्ट इस्माईल इनिएल पॅलेस्टिनी राष्ट्रीय प्राधिकरणाचे पंतप्रधान, एकोणीसशे सत्तर राज्यवर्धन सिंग राठोड ऑलिम्पिक रौप्य पदक विजेते. एकोणतीस जानेवारी रोजी घडलेले निधन. पंधराशे सत्त्याण्णव महाराणा प्रताप मेवाडचे सम्राट, अठराशे वीस जॉर्ज तिसरा इंग्लंडचा राजा, एकोणावीसशे चौतीस फ्रिट्स हेबर नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ, एकोणावीसशे त्रेसष्ट सदाशिव आत्माराम जोगळेकर लेखक व संपादक, एकोणावीसशे त्रेसष्ट रॉबर्ट फ्रॉस्ट अमेरिकन कवी, एकोणावीसशे एकोणसत्तर ॲलन डुलेस अमेरिकन केंद्रीय गुप्तचर विभागाचे पाचवे संचालक, एकोणीसशे त्र्याण्णव गोपाळकृष्ण लक्ष्मण चंदात्रे गणितज्ञ, दोन हजार देवेंद्र मुडेश्वर बासरी वादक, जॉर्ज फर्नांडिस पद्मविभूषण भारतीय पत्रकार आणि राजकारणी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.